पगार आमचा हक्काचा, बंद करा, बंद करा. भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
पगार आमच्या हक्काचं, पगार आमच्या हक्काचं. बंद करा, बंद करा. वेळेवर पगार झालाच पाहिजे. पगार आमच्या हक्काचं, पगार आमच्या हक्काचं. बंद करा, बंद करा.
कोण म्हणते देणार नाही?
विषय असा आहे की हा जमण्याचा विषय असा आहे की आजपर्यंत नऊ महिन्यापासून, काहींना बारा महिन्यापासून, काहींना चोवीस महिन्यापासून वेतन मिळालेलं नाही आहे. त्यात तीन प्रकारचे लोक भरलेले आहेत तीन टप्प्यांमध्ये. त्यानंतर विषय असा आहे की उच्च न्यायालयाचा निकालानुसार समान काम किमान वेतन आम्हाला मिळायला पाहिजे, ते आम्हाला भेटत नाही आहे. त्यानंतर दुसरा विषय असा आहे की आम्ही जर आमची मागणी केली तर आम्हाला ते ठेकेदार टाकतात. बावीस दहा पन्नास एक्केचाळीस ऑब्लिक एकतीस हा जो हेड वरतून संचालकांनी मंजूर करून दिलेला आहे त्या हेडमध्ये हे ठेकेदार पद्धत टाकतायत. आज ठेकेदाराला चोवीस हजार रुपयाने मानधन ते देणार आहेत, ठेकेदार आम्हाला बारा तेरा हजार रुपये मानधन आम्हाला देणार आहेत. यात हा दहा हजार रुपयाचा जो फरक पडतोय, दहा बारा आठ नऊ हजाराचा जो काही फरक पडत असेल तो का पडतोय? त्यानंतर हे जे एवढे रुग्णवाहिका चालक हे इन तुटपुंज्या पगारावर काम करतायत, इनमिन दोन ते चार पाच हजार ज्या हिशोबाने यांना तो पेमेंट भेटतोय त्या हिशोबाने ह्या, हा पगारसुद्धा त्यांना तो मिळत नाही आहे. त्या संदर्भात आमच्या ह्या मागण्या आहे की आम्हाला तुम्ही समान काम वे किमान वेतननुसार आम्हाला पेमेंट द्या.
किती कर्मचाऱ्यांचा विषय हा जळगाव जिल्ह्यातल्या?
हा आपल्या जळगाव जिल्ह्यातला टोटल ऐंशी मुलांचा विषय आहे. आणि त्यानंतर इतर पत्रसुद्धा सरिता हजारे मॅडम यांचेसुद्धा आमच्याकडे पत्र आहेत. हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी मंजूर केलेलं आहे एकशे बावीस पॉईंट पं सत्याहत्तर कोटी इतका निधी यांनी मंजूर केला. त्यातला पंचवीस कोटी निधी हा उच्च न्यायालयाच्या कंत्राटी वाहन चालकांच्या नियमित वेतन श्रेणीसाठी त्यांनी तो पारित केलेला होता. त्यानंतर त्यांनी परत एक पत्र काढलं की यांचा पेमेंट बावीस दहा पन्नास एक्केचाळीसमधून करावा. तो पेमेंटसुद्धा त्यांनी केला आणि मार्चमध्ये तो निधी परत चालला गेलेला आहे.
आता मागणी काय आपली?
आमची मागणी एवढीच आहे, हे जे काय असेल ते ठीक आहे, पण जो समान काम किमान वेतनानुसार जो निधी द्यायला पाहिजे, ड्रायव्हर लोकांना पेमेंट मिळाला पाहिजे, तो आम्हाला पाहिजे.